नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये काही ठराविक जिल्ह्यांमध्ये ज्या काही प्रायव्हेट जॉब वॅकन्सी निघालेल्या आहेत त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल तर आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या. तर काय जॉब अपडेट आहे चला बघूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जी पहिली जॉब अपडेट आहे ती आहे Marvels English Medium School Junior College district अहिल्यानगरमध्ये मित्रांनो ही जॉब वॅकन्सी आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर अशी वेगवेगळी पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आता या ठिकाणी घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही प्रिन्सिपल पदासाठी या ठिकाणी जागा आहे. एम एस सी झालंय, एम ए इंग्लिश झालेलं आहे, त्याचबरोबर बी एड झालेला आहे, तर या ठिकाणी एक जागा आहे. अकाउंटंट पदासाठी बी कॉम टॅली आवश्यक असणार आहे, दोन जागा आहेत. त्याचबरोबर physics, chemistry, biology, maths, English, history, geography, mother teacher अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा आहेत. बघू शकता तुम्ही जे हे शेवटचं पद आहे मदर टीचर, यासाठी फक्त ग्रॅज्युएशन आवश्यक असणार आहे, दोन जागा आहेत या ठिकाणी. त्यानंतर आहे म्युझिक, आर्ट, स्पोर्ट्स यासाठी डिप्लोमा किंवा डिग्री झालेला आहे. त्याचबरोबर स्पोर्ट्ससाठी बी पी एड झालेला आहे, एक्स सर्व्हिसमॅन आहात तुम्ही तर या ठिकाणी एक जागा आहे. त्यानंतर पिऊन पदासाठी एस एस सी आवश्यक असणार आहे, दोन जागा आहेत. सिक्युरिटीसाठी या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दिलेली नाहीये. त्याचबरोबर या ठिकाणी दोन जागा आहेत. बस ड्रायव्हरसाठी चार जागा आहेत. अशा या ठिकाणी शिक्षक आणि शिक्षक इतर पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, डायरेक्टली वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे पंचवीस मे दोन हजार पंचवीस ला संडेला सकाळी दहा वाजता या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. Send your full resume and testimonial on या ठिकाणी त्यांचा ईमेल I D दिलेला आहे, तुम्हाला यावरती रिझ्युमे तुमचा पाठवायचा आहे. मोबाईल नंबर सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे Sitabardi Urban Credit Cooperative Society Limited Nagpur जिल्ह्याकरता जागा भरल्या जाणार आहेत. तर मॅनेजर व्यवस्थापक या पदासाठी दहा जागा आहेत. मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट या ठिकाणी रिक्वायर्ड आहेत. बी कॉम झालंय किंवा एम कॉम झालंय किंवा एम बी ए झालंय तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. बँक किंवा सहकारी कोऑपरेटिव्ह संस्थेमध्ये तुमच्याकडे जर पाच वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. जरी तुम्ही फ्रेशर असाल तरी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे त्यांनी. अकाउंटंट पदासाठी दहा जागा आहेत. मेल फिमेल दोन्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. दोन वर्षाचा कम्प्युटरचा अनुभव या ठिकाणी सांगितलेला आहे. क्लर्क या पदासाठी दोन जागा आहेत. दोन वर्षाचा कम्प्युटरचा अनुभव आवश्यक असणार आहे. रिसेप्शनिस्ट पदासाठी दोन जागा आहेत. अनुभवी आणि फ्रेशर्स दोन्ही या ठिकाणी अर्ज करू शकता.
त्यानंतर एजंट वॉर्ड निहाय यासाठी अनुभवी फ्रेशर या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. आकर्षक सॅलरी प्लस कमिशन या ठिकाणी दिले जाणार आहे. डिजिटल मार्केटिंग करता अनुभवी मुले मुली या ठिकाणी आवश्यक आहेत, तर नक्कीच अर्ज करायचा आहे मित्रांनो. बायोडेटासह सात दिवसाच्या आत प्रत्यक्ष या ठिकाणी भेटायचं आहे तुम्हाला. नागपूर हे लोकेशन असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ईमेल I D सुद्धा दिलेला आहे. या ठिकाणी बघू शकता रयत शिक्षण संस्था सातारा या ठिकाणी वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो. सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता या ठिकाणी इंटरव्ह्यूचा टायमिंग दिलेला आहे. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला या संस्थेमध्ये पोहोचायचं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी उपशिक्षक या पदासाठी जागा निघालेल्या आहेत, बघू शकता. सदर नियुक्ती केवळ हंगामी तात्पुरत्या स्वरूपाची असणार आहे. नोकरी अर्ज मुलाखतीच्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. जो काही अर्ज तुम्हाला मिळणार आहे तो त्याच दिवशी तुम्हाला त्या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याची किंमत शंभर रुपये असणार आहे. अर्जासोबत पदविका, पदवी, पदव्युत्तर पदवी, गुणपत्रिका व प्रमाणपत्र इत्यादीच्या साक्षांकित प्रती जोडणे आवश्यक आहे. जोडलेल्या प्रतीची पडताळणी मूळ कागदपत्रावरून केली जाईल याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला ओरिजिनल तुमचे डॉक्युमेंट सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचे आहेत. मुलाखतीचं स्थळ दिलेलं आहे रयत शिक्षण संस्था, उत्तर विभागीय कार्यालय, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर. तर या ठिकाणी तुम्हाला पोचायचं आहे सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस ला. तुमच्याकडे जर हे क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अकाउंटंट पदासाठी मेल आवश्यक असणार आहे. क्वालिफिकेशन या ठिकाणी ग्रॅज्युएशन इन कॉमर्स मध्ये जर असेल तर या ठिकाणी मेल कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. एच आर मॅनेजर यासाठी मेल फिमेल दोघेही या ठिकाणी अर्ज करू शकतात. Qualification bachelor degree in human research business administration मध्ये या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर आहे ग्राफिक डिझायनर, यासाठी मेल फिमेल दोघेही अर्ज करू शकता. Qualification bachelor degree in graphic designing, visual arts किंवा रिलेटेड फील्डमध्ये जर असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कस्टमर केअर एक्झिक्युटिव्हसाठी qualification graduate degree in business communication किंवा रिलेटेड फील्डमध्ये जर असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. मिनिमम एक्सपिरियन्स तीन वर्षाचा यांनी सांगितलेला आहे. सेंड your resume या ठिकाणी त्यांचा ईमेल I D दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे मित्रांनो. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. तुमच्याकडे जर हा एक्सपिरियन्स असेल, क्वालिफिकेशन असेल तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं आहे.
तर या ठिकाणी बघू शकता गोदरेज कंपनीसाठी वॉक इन इंटरव्ह्यू आहे मित्रांनो. I T I ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी ही जॉब वॅकन्सी आहे मित्रांनो. Welder, fitter, grinder, sheet metal, machinist, painter, metals and mechatronics, electricians अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा आहेत. दहावी झालेला आहे, I T I झालेला आहे तुमचा, तर या ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. अनुभवी आणि फ्रेशर असाल तुम्ही तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. तर पंचवीस मे दोन हजार पंचवीस ला सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो.
सोबत जाताना तुम्हाला काय काय घेऊन जायचं आहे, तर निवड झालेल्या उमेदवारांना शिक्षण, अनुभव, वेतन, फोटोग्राफ्स संबंधित सर्व प्रमाणपत्रे सादर करणे आवश्यक असणार आहे. Godrej and Boyce Maynard company limited या ठिकाणी मित्रांनो जायचं आहे तुम्हाला. कॉर्पोरेट एच आर, दुसरा मजला, फ्लॅट अकरा, पिरोजशा नगर, विक्रोळी पश्चिम, मुंबई या ठिकाणी वॉक इन इंटरव्ह्यू आहे मित्रांनो. ऍड्रेस दिलेला आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. ऑनलाईन अर्ज करायचा आहे या ठिकाणी.
भारतीय स्टेट बँक अमरावती या ठिकाणी वॅकन्सी आहेत मित्रांनो. कंत्राटी डॉक्टर पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. अर्जदाराकडे एम बी बी एस डिग्री असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. प्राधान्य कोणाला दिले जाणार आहे? एम डी पदवी जर ज्यांच्याकडे असेल, पाच वर्षाचा अनुभव असेल तर त्यांना या ठिकाणी अधिक प्राधान्य दिले जाणार आहे. इच्छुक डॉक्टरांनी तीन जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत त्यांचा संपूर्ण बायोडेटा खालील पत्त्यावरती पाठवायचा आहे. Shriram urban cooperative bank limited Nagpur या ठिकाणी मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. ब्रांच मॅनेजर्स आणि मार्केटिंग ऑफिसर अशा दोन पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर तुम्हाला डायरेक्टली तुमचा सी व्ही पाठवायचा आहे, एक पासपोर्ट साईज फोटोग्राफ्स आणि आधार कार्ड किंवा पॅन कार्डची कॉपी, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुम्हाला एकतीस पाच दोन हजार पंचवीसच्या पूर्वी या ठिकाणी अर्ज करायचा आहे.
त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे brave international school, district Nagpur या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. क्वालिफाईड एक्सपिरियन्स टीचर्ससाठी या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो. बघू शकता तुम्ही, प्रिन्सिपल पदासाठी जागा आहे, स्कूल ऍडमिशन काउन्सिलर पदासाठी जागा आहेत, टेलिकॉलर, त्याचबरोबर P G T, T G T, P R T, sport teacher, driving teacher, music dance teacher, pre primary teacher, sport coach अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. डायरेक्टली इंटरव्ह्यू आहे मित्रांनो पंचवीस पाच दोन हजार पंचवीस ला सकाळी दहा ते तीन हे टायमिंग दिलेलं आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
त्यानंतर आहे दुसरी जॉब अपडेट. कृषी क्षेत्रातील नामांकित कंपनीला महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. एरिया मॅनेजर, सेल्स ऑफिसर या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो. डायरेक्टली तुम्ही कॉल करून या ठिकाणी माहिती विचारू शकता. ईमेल I D सुद्धा दिलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता सेल्स मॅनेजर पदासाठी दहा जागा आहेत. एनी ग्रॅज्युएट अप्लाय करू शकता. टेलिकॉलरसाठी दहा जागा आहेत. मेल फिमेल दोघंही अप्लाय करू शकतात. सेल्स एक्झिक्युटिव्हसाठी पंचवीस जागा आहेत. मेल फिमेल दोघंही अर्ज करू शकतात. बॅक ऑफिस वर्क यासाठी पंचवीस जागा आहेत. रिसेप्शनिस्ट पदासाठी चार जागा आहेत. ड्रायव्हरसाठी तीन जागा आहेत. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारून या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकता.
नंतर आहे कुबेर निधी लिमिटेड बँक आहे मित्रांनो. या ठिकाणी व्यवस्थ या ठिकाणी व्यवसाय विकास अधिकारी पदासाठी दोन जागा आहे. एम बी ए झाले, एम कॉम झाले, पदवीधर आहात, अन्य बँक क्षेत्राचा अनुभव आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. वर्धा हे जॉब लोकेशन असणार आहे. दैनिक ठेव प्रतिनिधी यासाठी पाच जागा आहेत. बारावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कार्यालयीन शिपाई यासाठी एक जागा आहे. दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे.
तीन जूनला या ठिकाणी सकाळी अकरा वाजता तुम्हाला कार्यालयामध्ये मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. तुमचा बायोडेटा व शैक्षणिक अनुभव प्रमाणपत्र घेऊन तुम्हाला या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे ती नागपूर आणि वर्धासाठी आहे मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता नागपूरसाठी कोणकोणत्या ओपनिंग आहेत, तर जी एम ऑपरेशन कन्स्ट्रक्शन या पदासाठी जागा आहेत, एक्झिक्युटिव्ह सेक्रेटरी, त्याचबरोबर साईट इंजिनियर सिव्हिल, त्याचबरोबर purchase manager, computer operator, telecaller अशा वेगवेगळ्या पदांसाठी नागपूर डिस्ट्रिक्टसाठी जागा आहेत. त्यानंतर आहे वर्धासाठी प्रोजेक्ट मॅनेजर, बँकेट मॅनेजर, त्याचबरोबर अकाउंटंट अशा पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे या ठिकाणी, व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्याचबरोबर ईमेल I D दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती याबद्दलची विचारू शकता.